नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नाही त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आज मी तुम्हाला अशी माहिती सांगणार आहे की ज्यांना नवीन दूध व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती असेल. मी जेव्हा दूध व्यवसायाला सुरुवात केली तेव्हा असा विचार नाही केला की माझ्याकडे शेती कमी आहे किंवा भांडवल कमी आहे. शेती फक्त 1.5 एकर आहे आणि शिक्षण सोडल्याच्या नंतर, म्हणजे शिक्षण सोडलं म्हणजे लॉकडाऊन, मी शिक्षण चालू असताना लॉकडाऊन पडलं, मग घरी बसून करणार काय, 2 वर्ष लॉकडाऊन लागलं. त्यासाठी मग घरी वडिलांचा दूध व्यवसाय होता, मग <clears throat> शेताला येऊन याच्यामध्ये आवड निर्माण झाली. सुरुवातीला याच्यामध्ये काही विचार करायची गरज नाही आपल्याला, फक्त आपला फोकस पाहिजे. मी आल्याच्या नंतर मी फक्त मला याची आवड निर्माण झाली आणि काहीही विचार न करता कामाला सुरुवात केली की आपल्याला याच्यामध्ये आता काम करायचं आहे, आपल्याला शिक्षण आता शिकणं, कारण जास्त दिवस शिकणं हे पण घरच्यांसाठी खूप अवघड होऊन बसतं की आपला खर्च घरच्यांवरती टाकणं किंवा सर्व खर्च घरच्यांनी करावा हे कुठंतरी मला चुकीचं वाटत होतं. त्यामुळं मी शिक्षण सोडून या क्षेत्रामध्ये उतरलो. 2 वर्ष लॉकडाऊन होतं, त्यामुळं मी वडिलांना एक गाय घेण्याची विनंती केली आणि त्यांनी मला एक गाय पण घेऊन दिली. आणि त्या गायीने एवढं चांगलं केलं माझ्यासाठी की तिने एक सलग 2 कालवडी दिल्या आणि त्यातील एक कालवड आता गाभणसुद्धा आहे. आणि एका या 3 वर्षामध्ये जवळपास 2 ते 3 जनावरांचा गोठा, जवळपास 17+ जनावरांचा गोठा झालेला आहे. कारण याच्यामध्ये सुरुवातीला जर नवीन तरुणांना आपल्याला काम करायचं असेल तर याच्यामध्ये आपली मानसिकता अशी पाहिजे की काही विचार नाही केला पाहिजे. आपलं डोकं आपण जे काही करत असतो त्यातून कुठेतरी बाहेर जाण्याचा प्रयत्न करते की हे कुठं काय करतोय, मी शेणाचा व्यवसाय करतो, काहीतरी करतोय, पण आपलं डोकं स्थिर ठेवलं पाहिजे. यातून विचार केला पाहिजे की आपलं एक ना एक दिवस चांगलं होईलच. त्यासाठी डोकं खूप शांत ठेवलं पाहिजे आणि फक्त पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे की आपल्याला फक्त याच्यामध्ये पॉझिटिव्ह विचारानेच काम करायचं आहे आणि याच्यातून आपल्याला काहीतरी वेगळं करून दाखवायचं आहे. त्यामुळं मी एक गाय घेतली आणि तिच्यापासून सुरुवात केली. आता मी तुम्हाला दाखवतो की आपली सगळी जनावरे आणि आपण सुरुवात केल्याच्या नंतर आपल्याला काय अडचणी आल्या आणि आपण आता या लेवलला आहोत की एक चांगल्या प्रकारचं आपण उत्पन्न कमावू शकतोय आणि आपल्या गोठ्यामध्ये आता काही दिवसात 100 लिटर दूध होणार आहे. तर विचार करू शकता की एका कमी क्षेत्रामध्ये सुद्धा आपण एक चांगल्या प्रकारचा व्यवसाय करू शकतो. आणि तरुणांना एवढंच सांगणं आहे की आपल्याकडं भलेही कमी जमीन असेल तर फक्त पॉझिटिव्ह विचार ठेवा, सर्व शक्य आहे. आपण फक्त विचार पॉझिटिव्ह पाहिजे. आता हे बघू शकता की मी वडिलांना सुरुवात केल्याच्या नंतर वडिलांनी मला ही गाय घेऊन दिली. ही आपल्या गोठ्यातील सुरुवातीची गाय, म्हणजे ही 35,000 रुपयांना खरेदी करून दिली, कारण आपल्या एरियामध्ये गाईची कमतरता होती. त्यामुळे ही गाय आता दोन्ही टायमाला 7-7 म्हणजे 14 लिटर दूध देणारी ही गाय आता ही आपल्या इथे तिसऱ्यांदा गाभण आहे. हिच्या दोन कालवडी आपल्या इथे झालेल्या आहेत. ही 14 लिटर दूध देणारी गाय आणि जबरदस्त अशी गाय, म्हणजे फॅट वगैरे सगळा चांगला आहे. आणि या आपण आपल्या गोठ्यामध्ये या म्हशी खरेदी केलेल्या आहेत. म्हणजे व्यवसाय सुरू केल्याच्या नंतर आपल्या काही म्हशी बाहेर चरण्यासाठी गेलेल्या आहेत, म्हणजे ते पूर्ण गावरान म्हशी आहेत आणि त्यांच्यातून बदल होऊन म्हणजे या म्हशी आपण या गोठ्यावरती या 3 वर्षामध्ये या म्हशी खरेदी केल्या आहेत. हे बघू शकता जाफर म्हैस पूर्ण प्युअर ब्रीडची, म्हणजे 12 लिटर दूध देणारी ही गोठ्यामध्ये ही म्हैस आहे. आणि ही बघू शकता ही दुसरी, ही पण 10 लिटर प्लस चालणारी ही म्हैस आपल्या गोठ्यातील. म्हणजे हे दोन चांगल्या ब्रीडच्या म्हशी आणि यावर्षी आपण ही म्हैस खरेदी केलेली आहे. ही बघू शकता ही 12 लिटर प्लसची म्हैस आहे, म्हणजे 6-6 लिटर प्लसच्या या म्हशी आपल्या गोठ्यात तयार झालेल्या आहेत. आणि गाय आपल्या गोठ्यावरती बघू शकतो आपण, ही सुरुवातीला गाय खरेदी केल्याच्या नंतर आपण ही एक गाय आणलेली आहे, ही पण 14 लिटर चालणारी ही गाय आहे, HF गाय. आणि ही घरच्या गोठ्यातील आपली गीर गाय, ही पण 8 लिटर प्लस चालणारी ही गाय आहे. बघू शकता. म्हणजे आपण सुरुवात केल्याच्या नंतर फक्त आपल्याकडे भांडवल नव्हतं, त्यामुळं मग विचार केला की आपण आपल्याकडे भांडवल तर नाही आहे, तर मग आपण गोठा कसा उभारायचा. तर या घरच्या कालवडी आपण सांभाळ करून आज आपला गोठा कुठेतरी स्थिर लेवलला घेऊन गेलो. आपण जी सुरुवातीला 34-35 हजाराला ती गाय खरेदी केली, तिच्यापासून झालेली ही कालवड आणि तिच्यापासून झालेली दुसरी कालवड म्हणजे ही आता ही प्रेग्नेंट आहे कालवड, म्हणजे 2 वर्ष हिचं वय आहे आणि 6व्या महिन्यामध्ये प्रेग्नेंट आहे. बघू शकतो की आपल्याकडे भांडवल कमतरता असेल तर अशा प्रकारचं ब्रीडिंगवरती काम करून आपला गोठा आपण सक्सेस करू शकतो, हे नवीन तरुणांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे बघू शकता दुसरी गोष्ट म्हणजे ही आपल्या गोठ्यातील प्युअर जाफराबादी ब्रीड. हे आता एका वर्षामध्ये आपल्या गोठ्यावरती आता एक 5 ते 6 महिन्यामध्ये याचं हे लागून येईल, म्हणजे 1 वर्ष वय आहे आणि 150 किलो वजन आहे. म्हणजे हे प्युअर आपल्या गोठ्यातील तयार केलेलं जाफराबादी ब्रीड आहे. याच्या आईचं रेकॉर्ड 12 लिटर आहे, म्हणजे हे 12 लिटर प्लस जाणार आहे, हे बघू शकता. आणि ही कामधेनूची गिरची कालवड, म्हणजे ही जबरदस्त असं ब्रीड आपल्या गोठ्यात आपण तयार केले. जवळपास 14 महिन्याची कालवड आहे आणि एकदम मांस दाखवलेला आहे, म्हणजे वजन 150च्या प्लस आहे हिचं. मित्रांनो बघू शकता की आपण वडिलांच्या पायावरती आपण पाऊल ठेवून एक आपला गोठा चांगल्या प्रकारे स्थिर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण वडिलांनी शून्यातून सुरुवात केलेली आहे, कारण त्यांचे विचार घेऊनच आपण हा व्यवसाय सुरू केला आहे आणि कुठंतरी याचं केलेलं फळ आपल्याला भेटतंय हे असं वाटतंय. त्यामुळं वडिलांचे काम कुठेतरी कमी करावं आणि त्यांना कुठेतरी एक आधार द्यावा म्हणून सुरू केलेला व्यवसाय आज चांगल्या लेवलला आपण घेऊन गेलो आहे. आता हे माझ्या पाठीमागं बघू शकता. आता हे आपण पूर्ण काढून घेणार आहोत यावर्षी आणि हे पूर्ण आपण शेड वगैरे मारून घेणार दोन्ही साईडने. या साईडला जे दावण आहे ते या साईडला पण आपण मारून घेणार आहोत या साईडला आणि वरून पॅक करून आपण इकडे गेट वगैरे या साईडला आपण गेट वगैरे मारून घेणार आहोत. म्हणजे पूर्ण आपले 20-25 जनावरांचा गोठा आपल्याला सक्सेस करायचा आहे. मित्रांनो, तरुणांना एवढं सांगणं आहे की फक्त संयम ठेवा, मोटिवेशन स्वतःला करत राहा किंवा घरच्याकडून घेत राहा. एक दिवस 100% आपण सक्सेस होणार आहे, कारण आपण स्वतःच आपल्याला सक्सेस करू शकतो. फक्त आपला पॉझिटिव्ह माइंड असला पाहिजे, पॉझिटिव्ह माइंडनेच विचार केला पाहिजे. तर बघू शकतो की आपला गोठा 17+ जनावरांचा गोठा झालेला आहे. आपल्याला 20+ जनावरांचा गोठा करायचा आणि गोठ्यामध्ये 100 लिटर प्लस दूध आपल्याला कंटिन्यू ठेवायचं आहे. हा कुठेतरी शून्यातून सुरू झालेला प्रवास वडिलांच्या पावलावरती पाऊल ठेवून आज एक मोठ्या लेवलला घेऊन जातोय. आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या नवीन मित्रांना नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.